सृष्टीच्या पलीकडील आदी आणि अंताचा आधारस्तंभ असणारे, त्रिलोकांना आपल्या नृत्याच्या तालावर डोलवणारे भगवान शिवशंकर म्हणजे साक्षात वैराग्य आणि ज्ञानाची मूर्ती. त्यांचे अपरंपार ऐश्वर केवळ हिमालयाच्या शिखरांवरच नव्हे तर प्रत्येक जीवाच्या हृदयात अधिष्ठित आहे. अंधार, अज्ञान आणि विकारांचा संहार करून तेच आपल्या भक्तांना मोक्षमार्गाकडे घेऊन जातात. याच महादेवाच्या दिव्य, कल्याणकारी आणि जादुई अस्तित्वाचा उत्सव म्हणजे महाशिवरात्री. शिव म्हणजे कल्याण. या रात्री सृष्टीचे कल्याणकारी तत्व विशेष रूपात प्रकट होते, म्हणून ही केवळ रात्र नसून एका गहन आध्यात्मिक अनुभूतीचा महायोग आहे. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण त्रिकालदर्शी भगवान शिवशंकराला समर्पित असलेल्या महाशिवरात्री या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीचा उत्सव फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. हा सण इंग्रजी कॅलेंडरनुसार साधारणपणे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. हा असा एकमेव प्रमुख हिंदू सण आहे जो दिवसाऐवजी रात्री साजरा केला जातो आणि तो आत्मनिरीक्षण, उपवास आणि साधनेसाठी ओळखला जातो. पुराणांमध्ये महाशिवरात्रीशी संबंधित अनेक आख्यायिका सांगितल्या आहेत. एका प्रख्यात आख्यायिकेनुसार याच रात्री भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभविवाह संपन्न झाला. त्यामुळे विवाहित स्त्रिया सुखी संसारासाठी आणि अविवाहित स्त्रिया योग्य वर मिळण्यासाठी हे व्रत करतात. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार ही रात्र महादेवाच्या तांडव नृत्याची रात्र म्हणूनही ओळखली जाते. हे तांडव सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचं प्रतीक आहे. अजून एक आख्यायिका सांगते की समुद्र मंथनाच्या प्रसंगी जेव्हा समुद्रातून हलाहल नावाचे अत्यंत विषारी द्रव्य बाहेर पडले तेव्हा ते संपूर्ण जग नष्ट करत होते. ते विष शंकरांनी आपल्या कंठात धारण केले आणि तिथेच रोखून धरले. यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना neelkanth हे नाव पडले. पुराणांनुसार महाशिवरात्रीलाच ही घटना घडली ज्यामुळे जगाचे कल्याण झाले. महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत कठोर उपासनेचा असतो. अनेक शिवभक्त निर्जला म्हणजेच पाण्याशिवाय उपवास ठेवतात. दिवसभर मंदिरांमध्ये शिवलिंगांवर दूध, दही, मध, तूप, गंगाजल आणि बिल्वपत्रे यांचा अभिषेक केला जातो. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा अखंड जप केला जातो. महाशिवरात्रीची उपासना प्रामुख्यानं रात्री केली जाते. भक्तांनी रात्रभर jagran करून शिवपुराण वाचणे, भजन गाणे आणि शिवतत्वज्ञान यावर चिंतन करणे महत्त्वाचे मानले जाते.
महाशिवरात्रीचे महत्त्व केवळ धार्मिक नसून ते बहुआयामी आहे. ही रात्र अज्ञानाचा अंधार दूर करून जीवनात प्रकाश आणि ज्ञान आणण्याचे प्रतीक आहे. उपवास आणि ध्यान याद्वारे आत्म्याला शुद्ध करून सद्गुण आत्मसात करण्याचा हा संकल्प दिवस आहे. अनेक ठिकाणी महाशिवरात्रीला भव्य जत्रा किंवा मेळे भरतात आणि मंदिरांमध्ये नाट्यांजली म्हणजेच नृत्यांद्वारे आराधना यांसारखे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यामुळे कला आणि संस्कृतीचा संगम होतो. शिवभक्त या दिवशी सामाजिक सौहार्द आणि एकोप्यासाठी एकत्र येतात. थोडक्यात, महाशिवरात्री हा केवळ एक सण नाही, तर आपल्या अंतरंगातील शिवतत्वाला जागृत करण्याची, आपल्यातील अंधार आणि अज्ञानावर विजय मिळवण्याची एक प्रेरणादायी संधी आहे. शिवाने हलाहल प्राशन करून जगाला वाचवलं, त्याप्रमाणेच आपणही आपल्या जीवनातील विषारी विचार आणि दुर्गुणांवर मात करून कल्याणकारी मार्गावर चालण्याचा संकल्प या रात्री घेतला पाहिजे. महाशिवरात्री आपल्याला moksha आणि आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर स्थिर राहण्याची शक्ती आणि दिशा प्रदान करते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.